बघा, तीन ए वर्ग वजा अकरा ए अधिक सहा आणि अवयव पाडा, वर्ग समीकरण घटकावर आधारित प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं हा ग्रुप. आणि एक तुमच्या हिताची गोष्ट अशी की फक्त एक कॉमेंट करा आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज. कॉमेंट करा आणि या नंबरवर माझ्याशी संपर्क करा आणि प्राप्त करा लेकरांनो हजारो प्रश्न मोफत आणि प्रश्न दर्जेदार आहेत. बरेच लेकरं म्हणतात, सर तुमच्या प्लेलिस्ट पाहून तुमचे सगळे प्रश्न अभ्यासून मी पोलीस झालो, मी तलाठी झालो, ग्रामसेवक झालो. हे म्हणजे बडप्पन, अहंभाव, अतिशयोक्ती या भावनेतून नाही सांगत. हे पाठीमागचा या उद्देश हा की माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या कळवळ्यानं हे सांगणं लेकरांनो. हे आहे वर्ग समीकरण. वर्ग समीकरणाची सोडवण करत असताना वर्गपदाचा इथं असलेला हा तीन सहगुणक आणि ही याला स्थिरपदी म्हणतात. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचे काय करायचं यांचं, तर यांचा पहिल्यानं गुणाकार करावा लागतो. हा वर्गपदाचा सहगुणक आणि ही आहे स्थिरपदी, हा आहे सहगुणक आणि ही आहे स्थिरपदी. यांचा गुणाकार किती येतो मग, तर अठरा. आता या अठराचे असे अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी, म्हणजे या अकरा वजा अकरा एवढी यावी. लक्ष द्या, इथं नऊ दोन्ही अठरा होतात, वजा गुणीला वजा अधिक म्हणजे अधिक अठरा. गोष्ट क्लिअर. आता वजा नऊ आणि वजा दोन यांची जर तुम्ही म्हणजे बेरीज केली तर काय येणार, दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणजे मधल्या पदाच्या सहगुणका एवढी या दोन पाडलेल्या अवयवांची बेरीज येत आहे. आता मांडणी या समीकरणाची करत असताना तीन ए वर्ग असेच वजा नऊ वजा नऊ ए आणि वजा दुसरा अवयव वजा दोन ए असे हे अवयव तोडून पाडा. म्हणजे वजा नऊ ए वजा दोन ए यांची जर बेरीज करू गेलो तर वजा अकरा ए अशी येते. दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजाच. नऊ दोन अकरा मात्र चिन्ह वजा. ओके, पुढे आता हे सहा मांडायचे अधिक. इथं लेकरांनो दोन राशी तयार होतात, ही एक रास आणि ही रास दुसरी. या राशीमध्ये तीन ए कॉमन निघतात, कंसामध्ये ए वजा तीन, अर्थ तोच तीन ए गुणिला ए तीन ए वर्ग, हे वजा चिन्ह तीन ए गुणिला तीन नवे. आता पुढच्या राशीमध्ये वजा दोन कॉमन निघतात, कंसामध्ये ए वजा तीन हेच पद येणार. वजा दोन गुणिला ए वजा दोन ए वजा गुणिला वजा अधिक आणि बेतिरी सहा. मग आता कंसातील ए वजा तीन ह्या पदासोबत इथं तीन ए गुणिला आहे, कंसातील ए वजा तीन या पदासोबत इथं वजा दोन गुणिला आहे. म्हणून इथं ए वजा तीन कॉमन घ्यायचे, दुसऱ्या कंसामध्ये कंसाबाहेरील पद टाकायचे. याचाही अर्थ तोच आहे. ए सोबत म्हणजे या ए वजा तीन सोबत तीन ए गुणिला ए वजा तीन सोबत वजा दोन गुणिला. ओके, मग असे ते अवयव पडतात. हे काय लेकरांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर, आम्हाला फक्त अवयव पाडायचे सांगितले. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न, अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध शंका कुशंका विचारता येतील. लक्ष द्या. आणि हिताची गोष्ट, फक्त एक कॉमेंट करा प्रत्येक व्हिडिओला आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज. कॉमेंट केल्यानंतर मला या नंबरवर संपर्क करा, लगेच सगळे प्रश्न तुम्हाला मी पाठवून देईन. या पाठीमागचा उद्देश माझं चॅनल व्हायरल व्हावं, मला यूट्यूब मधून लय मोठी अर्निंग व्हावी हा उद्देश नाही, तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतूने, या कळकळीने हे सांगणं. कॉमेंट केल्यानंतर या नंबरवर हाय करा आणि सगळेच्या सगळे प्रश्न मोफत बाय व्हिडिओ म्हणजे विथ एक्सप्लेन केलेले प्राप्त करा. ओके, वर्ग समीकरण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.